नमस्कार, KNN सिटी न्यूजच्या मराठी बुलेटिनमध्ये मी सुप्रिया आपल्या सर्वांचे स्वागत करते. बुलेटिन अगोदर सर्वप्रथम एक नजर टाकूया आजच्या मुख्य हेडलाईन्सवर. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी यल्लमा डोंगराला दिली भेट. देवी रेणुका यल्लमाची केली विशेष पूजा. त्यांच्या कुटुंबासोबत घेतले देवीचे दर्शन. वडगाव आनंदनगरमध्ये पुन्हा घरफोडी. या परिसरात पोलिसांनी गस्त घालण्याची गरज. संपूर्ण वडगाव परिसर भीतीच्या छायेखाली. गोकाकमध्ये श्री राम जन्मभूमी मंत्राक्षता कलशाची भव्य मिरवणूक. श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा एक भाग म्हणून कलशाची भव्य मिरवणूक. आमदार रमेश जारकीहोळी यांच्या हस्ते मिरवणुकीला सुरुवात. आता पाहूया सविस्तर बातम्या. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी यल्लमा डोंगराला भेट दिली असून देवी रेणुका यल्लमाची त्यांनी विशेष अशी पूजा आपल्या कुटुंबासोबत केली आहे. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी बेळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र सौंदती यल्लमा डोंगराला भेट देऊन देवी रेणुका यल्लमाची मंदिरात जाऊन विशेष पूजा केली आहे. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी बुधवारी त्यांच्या कुटुंबासह सौंदती यल्लमा डोंगराला भेट दिली. यावेळी त्यांनी उत्तर कर्नाटकाची शक्तिदेवता रेणुका यल्लमा देवीची मंदिरात जाऊन विशेष अशी पूजा केली आहे. Mahadev Pawar, K N N City News, Saundatti. Vadgaon Anandnagar येथे चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरट्यांना तलवारीचा धाक देऊन सुद्धा पुन्हा एका घरात चोरी झाल्याने येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आनंदनगर, साई कॉलनी, केशवनगर या परिसरात चोरट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्यामध्ये पोलीस अपयशी ठरत आहे. तर तरुणाने चोरट्यावर तलवारीने वार केला तरीही चोरी झाली. यामुळे सर्वत्र सध्या भीती पसरली आहे. अशा प्रकारे चोरटे जर चोरी करत असतील तर आम्ही नेमके करायचे काय, असा प्रश्न आता साऱ्यांनाच पडला आहे.
बुधवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी आनंदनगर दुसरा, तिसरा क्रॉस व साई कॉलनी येथील चार घरे फोडून चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लांबवला आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे गुरुवारी चौदा डिसेंबर रोजी येळ्ळूर रोडवरील केशवनगरमध्ये दोन घरे फोडून किमती ऐवज आणि रोख रक्कम लांबवला आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी कनकदास कॉलनी अनगोळ येथे जवळपास पाच घरे फोडून अक्षरशः हौदोस घातला. त्यानंतर पुन्हा सोमवारी रात्री आनंदनगर परिसरातच चोरी झाली आहे. यामुळे पोलीस प्रशासन नेमके काय करत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या चोरट्याची सीसीटीव्ही फुटेज देखील सापडली आहे. चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून मंगळवारी झालेल्या आनंदनगर येथील चोरीच्या घटनेमध्येही तो चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला आहे. तरी देखील अजून चोरटा पोलिसांच्या हाती लागत नाही. ही बाब अल्पत गंभीर आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकाराकडे लक्ष देणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. टिळकवाडी आणि शहापूर पोलीस हद्दीत आनंदनगर चोरीच्या घटनेनंतर शहापूर आणि टिळकवाडी पोलीस एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. हा परिसर आमच्या हद्दीत येत नाही असे दोन्ही पोलीस स्थानकाचे पोलीस सांगत आहेत. त्यामुळे नेमके कोणाकडे तक्रार करायची असा नागरिकांना प्रश्न उपस्थित झाला आहे. तसेच या परिसरात गस्त कोण घालणार असा देखील प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया आपण विश्रांतीनंतर.
होटल आदर्श पैलेस, लजीज खाने के साथ यहाँ है बेहतरीन रूम्स, रहने के लिए स्टैंडर्ड रूम्स और सूट रूम्स। साथ ही साथ मौजूद है कई सारी क्वालिटियों से भरपूर स्टैंडर्ड डिलक्स रूम्स और deluxe suite rooms. Luxurious life का अनुभव लेना है तो एक बार अवश्य भेंट दें. शादी और इतर प्रोग्राम्स के लिए प्लैटिनम हॉल और millennium hall. Hotel Adarsh palace, Lingaraj college के pass, college road, Belgaum.
विश्रांतीनंतर आपले स्वागत आहे. अयोध्येत होणाऱ्या श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा एक भाग म्हणून गोकाकमध्ये श्री राम जन्मभूमी मंत्राक्षता कळशाची विशेष अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा एक भाग म्हणून गोकाक येथील महर्षी श्री वाल्मिकी मंदिरात आगमन झालेल्या श्री राम जन्मभूमी मंत्राक्षता कलशावर आमदार रमेश जारकीहोळी यांनी पुष्पवृष्टी करून शोभायात्रेची सुरुवात केली आहे. गोकाकमध्ये श्री राम जन्मभूमी मंत्राक्षता कलशाची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. आमदार रमेश जारकीहोळी यांनी या शोभेचे शुभारंभ केल्यानंतर त्यांच्या सहभागासह शेकडो हनुमान मालाधारी आणि अय्यप्पा स्वामी मालाधारी यांनी जय श्रीराम जय जय श्रीराम असा जयघोष करीत पालखी मिरवणुकीसह कुरबूर पूल, बापना कोट, संगोळी रायण्णा, अप्सरा कोट या शहरातील प्रमुख रस्त्यावरून शोभायात्रा काढली. या शोभायात्रेत शेकडो महिला आरती घेऊन सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेच्या मार्गावर मंदिराच्या कार्यकर्त्यांनी रांगोळी काढून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर ही शोभायात्रा श्री राम मंदिरात पोहोचली आहे. या मिरवणुकीत वाटेत भगवे झेंडे आणि टोप्या परिधान केलेले श्री राम भक्तांचे दर्शन घडले. या मिरवणुकीत शेकडो स्थानिक राम भक्तांसह आर एस एस सर्व सदस्य उपस्थित होते. Mahadev Pawar, K N N City News, Gokak. Namdev Devaki संस्था व shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन बेळगावमध्ये करण्यात आले होते. बेळगावमध्ये श्री नामदेव देवकी संस्था, संत नामदेव मंदिर खडे बाजार आणि shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत आरोग्य चिकित्सा, डोळे तपासणी शिबिर तसेच लेकव्ह्यू हॉस्पिटलतर्फे हेल्थ चेकअप त्याचप्रमाणे मोफत शिबिर आयोजित करण्यात आले होते. दरम्यान या आयोजित शिबिराचा सर्व समाज बांधवांनी लाभ घेतला आहे.
श्री नामदेव देवकी संस्था आणि shiv sena श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत आरोग्य चिकित्सा, डोळे तपासणी शिबिर तसेच लेकव्ह्यू हॉस्पिटलतर्फे हेल्थ चेकअप, त्यामध्ये बी पी, शुगर आणि बी एम आय मोफत शिबिर ठेवण्यात आले आहे. तरी या समाज आपल्या नामदेव देवकी संस्था, नामदेव देवकी समाज संस्था खडेबाजार बेळगावतर्फे या नियोजनाचं आयोजनाचं त्यांनी अजित कोकणे अध्यक्षीय, त्याचप्रमाणे आपले अशोक रेडेकर साहेब, निरंजन भोंगाळे, माजी अध्यक्ष नारायणराव काकडे, प्रमोद काकडे हे सर्व उपस्थित राहून या शिबिरास, मोफत तिप तपासणी शिबिरास सर्वजण इथे सहकार्य केलं आणि सर्व त्या लेखूचे स्टाफ, त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे जे मुंबईहून आले त्या सर्वांचा आम्ही नामदेव देवकी समाजतर्फे आभार, कृतज्ञतापूर्वक आभार मानतो. आणि आपल्या या दिवसभरामध्ये दहा ते पाच या जनसामान्यापर्यंत ही व्यवस्था ती तपासणीची करण्याची आयोजन या नामदेव देवकी संस्थातर्फे करण्यात आलेली आहे आणि याचा बऱ्याच जणांना लाभ मिळणार आहे दिवसभरामध्ये. त्याप्रमाणे सर्वांचं सहकार्य मिळत आहे. धन्यवाद. तेच थांबतो.
हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष अजित कोकणे, सचिव शशिकांत हावळ आणि संचालक मंडळांनी सहकार्य केले आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. आता पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. भेटूया आपण विश्रांतीनंतर.
Hi,
Hi, what a pleasant surprise.
कौन है?
अरे वो मेरी फ्रेंड आरती है,
तेरी शादी तो अटेंड नहीं कर पाई, लेकिन सोचा मिल लूं. वैसे जीत कहाँ है?
वो अंदर है, बैठो ना.
वाह जया, बहुत सुंदर लग रहा है. वैसे सच कहूँ, तुम्हारी पर्सनालिटी पे जच रहा है.
हम्म, आखिर चॉइस किसकी है?
Thanks.
अच्छा, तो कर्टन्स की तारीफ कर रही हो. अमरकॉन कर्टन अँड फर्निशिंग, यहाँ है नए लुक, कलर और स्ट्रक्चर के बेहतरीन कर्टन फर्निशिंग की वैरायटी, जो आपके घर और ऑफिस की शान बढ़ाए. अमरकॉन कर्टन अँड फर्निशिंग, खड़े बाजार, बेलगावी.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोदी सरकारच्या लोकशाही विरोधी कारभाराचा एस डी पी I संघटनेने निषेध व्यक्त केला आहे. खासदारांना निलंबित करू नये अशी मागणी देखील या दरम्यान त्यांनी केली आहे. देशातील सर्वात मोठी पंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संसदेत गैरप्रकारांनी घुसून स्मोक बॉम्ब फोडले हे मोदी सरकारचे अपयश आहे. त्याबाबत संसदेत निवेदन करणे हे गृहमंत्र्यांचे आद्य कर्तव्य आहे. मात्र हे हुकुमशाही सरकार विधान करण्याऐवजी विरोध करणाऱ्या खासदारांनाच निलंबित करून केवळ विरोधकांनाच नव्हे तर संपूर्ण देशाला शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. यावरून देशात अघोषित आणीबाणीचे वातावरण असल्याचे दिसून येते. त्यामुळे एस डी पी I Modi सरकारच्या लोकशाही विरोधी कारभाराचा तीव्र निषेध करत असल्याचे या दरम्यान सांगण्यात आले आहे. संसदेतील जवळपास सर्व विरोधी सदस्य बाहेर असताना भारताच्या कायदेशीर नियमांची पुनर्परिभाषित करणारे एक अतिशय महत्त्वाचे विधेयक मांडण्याची व पास करण्याची योजना आखण्यात आली होती. या निलंबनामागे विधेयकावरील आक्षेप आणि विरोध दूर करणे हेच कारण असल्याचा आरोप या दरम्यान करण्यात आला आहे. भाजप आणि मोदींनी आपली उद्धट घटनाविरोधी वागणूक सुधारावी आणि सर्वांचे निलंबन मागे घ्यावे या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही या दरम्यान सांगण्यात आले आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. आता पुन्हा एकदा नजर टाकूया आजच्या मुख्य हेडलाईन्सवर. माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी यल्लमा डोंगराला दिली भेट. देवी रेणुका यल्लमाची केली विशेष पूजा. त्यांच्या कुटुंबासोबत घेतले देवीचे दर्शन. वडगाव आनंदनगरमध्ये पुन्हा घरफोडी. या परिसरात पोलिसांनी गस्त घालण्याची गरज. संपूर्ण वडगाव परिसर भीतीच्या छायेखाली. गोकाकमध्ये श्री राम जन्मभूमी मंत्राक्षता कलशाची भव्य मिरवणूक. श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा एक भाग म्हणून कलशाची भव्य मिरवणूक. आमदार रमेश जारकीहोळी यांच्या हस्ते मिरवणुकीला सुरुवात. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा K N N City News Marathi.